कोथिंबीर वडी खायला तयार आहे. याचा असा मस्त आवाज पण होते, कुरकुरीत कुरकुरीत असा. खायला छान झालं. आता मस्त आम्ही गरम गरम खाऊन घेतो. ही इथे एक जुडी कोथिंबीर अशी स्वच्छ सगळी धुवून घेतली आहे आणि त्यात आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आता इथे कोथिंबीर अशी बारीक चिरली एकदम सगळी आणि आता आपल्याला याचं बॅटर तयार करायचं सगळं कोथिंबीर वडीचं. त्याच्यासाठी ते इथे चण्याचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात आपण हे कोथिंबीर मिक्स करायचे आणि सगळे मसाले पण ॲड करायचे. पीठ आधी मी कमीच घेतले आणि मग जसं कोथिंबीरला जेवढं लागेल तेवढं मग थोडं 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 घ्यायचं ते, म्हणजे ते ह्याला पाणी सुटतं ना कोथिंबीरला, मग त्याप्रमाणे किती होईल ते पीठ घेता येईल. चला आता आपण सगळं मिक्स करूया बॅटर. आता मी याच्यात चवीप्रमाणे मीठ, तिखट मसाला, थोडीशी हळद, थोडं पावडर असं ॲड केलं सगळं. आता हे आपण सगळं व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करूया, थोडं थोडं पाणी घालून. चिंच गुळाचं पाणी तयार केलं, चिंच गुळ. हे इथे सगळं बॅटर तयार केलं मी. कोथिंबीर कापलेली बारीक चिरून त्याच्यामध्ये चण्याचं पीठ आणि मग थोडं चिमूटभर मसाला, थोडीशी हळद, मीठ आणि गूळ आणि चिंच आणि गुळाचं पाणी आणि थोडेसे सफेद तीळ असं सगळे टाकून असं बॅटर तयार केलं आहे. आता इथे ताटाला मी तेल लावलेलं आहे, त्या ताटामध्ये आता सगळं बॅटर पूर्ण पसरून घ्यायचं. हे पूर्ण सारण आता बॅटर जे तयार केलेलं कोथिंबीर वडीसाठी ते असं ताटामध्ये व्यवस्थित पसरवलं आहे. ताटाला पण सुरुवातीला खाली तेल लावलं आणि थोडे सफेद तीळ आहे ना ते असे खाली सुरुवातीला भुरभुरले सगळे असे आणि त्याच्यावर हे बॅटर आता तयार केलं. आणि ते पाणी आता गरम होते, आता आपण त्याला ताट ठेवून वाफ घेऊन घ्यायची. एक 15 ते 20 मिनटं वाफ घ्यायची त्याची आणि नंतर मग चेक करायचं कसं आहे ते. अशी वाफेवर शिजत ठेवली आहे एक 10 ते 15 मिनटं. इथे आपली कोथिंबीर वडी आता मी वाफेवर शिजत ठेवली आहे, त्याच्यावर झाकण ठेवलं आहे, पातेल्यात पाणी आहे खाली. तर एक 15 मिनटं आपण मीडियम गॅसवर शिजत ठेवायचं. नंतर 15 मिनटानंतर मग आपण चेक करूया किती शिजले की नाही. आता 15 मिनटानंतर आपण हे चेक करतो इथे. आता हे असं मी एक कावेल तर जरासं घालून बघितलं आहे, ते व्यवस्थित शिजले, म्हणजे काय चिटकत नाही, म्हणजे हे व्यवस्थित शिजलं गेलं आहे. ते जरासं अजून थंड करून ह्याचे मग आपण कापा करून घ्यायचे आहेत आणि मग हे तव्यावर थोडेसे फ्राय करायचे, म्हणजे डीप फ्राय पण करू शकता तुम्ही, पण मी हे शालो फ्राय करणार आहे. तर आता आपण पुढची प्रोसेसर करूया.
हे असे कोथिंबीर वडी पूर्ण मी कट करून घेतले पीसेस पीसेसमध्ये आणि तव्यावर आता थोडं तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये आता हे असे शालो फ्राय मी करायला घेतलेत. तर आता एक साईड व्यवस्थित शालो फ्राय झाली, व्यवस्थित फ्राय झाली की दुसरी साईड पण अशीच फ्राय करून घ्यायची. तर आता आपण करून घेऊया. आता ही आपण एक साईड व्यवस्थित शालो फ्राय करून घेतले, मस्त असं कुरकुरीत झालेले आहेत, छान असा कलर आलाय बघा. आता ही एक साईड व्यवस्थित शिजली आहे तर दुसऱ्या साईडचं पण असंच एक 2-3 मिनटामध्ये आपण फक्त तेलामध्ये जरासं फ्राय करून घ्यायचे. कमी तेलामध्येच काम होऊन जातं आणि खायला पण असे क्रिस्पी लागतात एकदम. असे तीळ वगैरे पण टाकलेत सगळे सफेद तीळ असे वर तळायच्या वेळीसुद्धा असं त्याच्यामध्ये टाकले मी तेलात. आणि आता हे मी अर्धा भागच घेतले, अर्धा वड्यासाठी असं ठेवून दिलं. तर आपण हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार थंड कर, म्हणजे आपल्याला कधी दुसऱ्या दिवशी पण आपण खाऊ शकतो जेव्हा लागेल तेव्हा असं. तर हे 2-3 दिवस आपण असं जरी ठेवलं ना तरीसुद्धा आपण ठेवू शकतो फ्रीजमध्ये. नंतर जेव्हा लागेल तेव्हा कट करायचे, कटिंग पाहिजे तसे तुम्हाला साईजप्रमाणे, आणि मग फ्राय करायचे. आता मला आतासाठी एवढं बस होतं म्हणून आम्ही एवढं तळून घेतली ती. ते दुसरी साईड पण अशी आता झाली फ्राय, तर आपण हे प्लेटमध्ये सगळे काढून घेऊया. कोथिंबीर वडी खायला तयार आहे. ही कोथिंबीर वडी आमची तयार झालेली आहे. ते छोटे छोटे पीस करून घेतले, तुम्हाला पाहिजे तर लहान मोठे कसे आपण चॉईसप्रमाणे करू शकतो. आणि असे शालो फ्राय केले. डीप फ्राय पाहिजे तर डीप फ्राय पण करू शकतात, पण आम्हाला असं शालो फ्राय खायला जरा मजा येते, छान लागतात. याचा असा मस्त आवाज पण होते कुरकुरीत कुरकुरीत असा. खायला छान झालं. आता मस्त आम्ही गरम गरम खाऊन घेतो. तुम्ही पण बनवा आणि खा गरम गरम.
ठेवायला आहे.